नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm या आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो, आता आपण जो कोंबडा पाहत आहेत तो जवळजवळ 75 दिवसाचा होऊन गेलेला आहे आणि आपल्याकडे एक 125 ते 150च्या आसपास नग शिल्लक आहे मित्रांनो. आणि कोंबडा एकदम तजेलदार, दमदार आणि रुबाबदार आहे आणि फ्रेश आहे. तर आपण मित्रांनो हा प्रति 300 रुपये नगाप्रमाणे कोंबडा आपण विक्री करतो आहे. याचं साधारण वजन 1200 ते 1500 ते 1600 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर कोणाला जर घ्यायचं असेल तर इच्छुकांनी जरूर संपर्क करावा. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करावा. आपला फार्म हा अहमदनगर दौंड बारामती हायवे मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, हा खाण्यासाठी एकदम मस्त आहे. गावरान खायचं आणि फिट राहायचं. आणि फक्त नर शिल्लक आहे मित्रांनो, यामध्ये मादी अजिबात नाही, त्याच्यामुळं मादी मिळणार नाही तुम्हाला, कारण मादी विकली गेलेली आहे आपली. तर कोणाला पाहिजे असेल संपर्क करा मित्रांनो. आणि आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.